आणि आता बातमी लेबनॉनमधून. इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यात गेल्या काही वर्षांपासूनचं शत्रुत्व सर्वश्रुत आहे. सध्या इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये सुरू असलेल्या युद्धाची दुसरी लढाई लेबनॉनमध्ये सुरू आहे. आज हिजबुल्ला सैनिकांचं पेजर हॅक करून एकाच वेळी स्फोट घडवून आणले. हा हल्ला इस्रायलच्या सैन्यानं केल्याचा आरोप हिजबुल्लाने केलेला आहे. या हल्ल्यात आतापर्यंत 8 लोकांचा मृत्यू झालाय, तर 2700 लोक जखमी झाल्याचं समजतंय. हिजबुल्ला ही दहशतवादी संघटना सीरिया आणि लेबनॉनमधून काम करते. संघटना सदस्यांशी संवाद ठेवण्यासाठी पेजर्सचा वापर करते. सगळ्या सदस्यांचे पेजर काही तासांपूर्वीच अपडेट करण्यात आले. मंगळवारी सकाळीच एका वेळी सगळे पेजर फुटले आणि त्यात ही 2700 लोक जखमी झाले, तसेच 8 लोकांचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, इस्रायलने हिजबुल्ला यांच्यावरती हल्ला केलेला आहे. हे जे शत्रुत्व आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण हे हल्ले आता वारंवार घडताना दिसत आहेत, त्यामध्ये अनेकांचे बळी जाताना दिसत आहेत. हे हल्ले नेमके कधी थांबतील आणि इस्रायल हिजबुल्ला कधी शांत होतील?
नाही, आता ह्या प्रश्नाचं उत्तर तर जागतिक कॉन्फ्लिक्टचा अभ्यास करणाऱ्या मंडळींना कधी मिळणार नाहीये, कारण त्याच्यात बऱ्याच गुंतागुंतीचा समावेश आहे. इराण, लिबिया, इस्रायल. पण त्याहीपेक्षा आजची जी घटना घडलेली आहे, जी काल घडली आहे खरं म्हणजे, तर त्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरती खूप वेगवेगळ्या पातळीवरती विश्लेषण सुरू आहे. असं म्हटलं जातं आहे की दहशतवाद विरोधी लढाईतला हा अत्यंत महत्वाचा टप्पा आहे, किंवा एक भीती पण व्यक्त केली जाते आहे की दहशतवाद्यांच्या हातामध्ये काही वेगळी गोष्ट पडू शकते का. इस्रायलनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही. जसं मधल्या काळामध्ये इराणच्या अणुशास्त्रज्ञाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर एक मोठा तणाव निर्माण झाला होता इराण आणि इस्रायलच्या दरम्यान. इराणनी त्यांच्यावरती हल्ला केला, मग त्याला इस्रायलने प्रत्युत्तर दिलं. पण जी चर्चा आता सुरू आहे ती खूप वेगळ्या पातळीवरची आहे. एक, हे जे पेजर आहे हे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. त्या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसला एखादं इलेक्ट्रॉनिक कनेक्शन देऊन रिमोटली अशा पद्धतीनं हा ब्लास्ट केला गेला आहे का? आणि तसं जर असेल तर हे आधुनिक तंत्रज्ञानाचा जो काही वापर इस्रायलने केलाय कथितरित्या, तर तो पुढे जागतिक पटलावरच्या सगळ्याच दहशतवाद विरोधी किंवा दहशतवाद्यांच्या हातामध्ये असलेल्या अशा शस्त्राच्या एकूणच व्याख्येमध्ये खूप मोठा बदल घडवून आणेल. दुसरी चर्चा सुरू आहे ती म्हणजे लिथियम बॅटरीलाच एका प्रकारचं शस्त्र म्हणून वापर करण्याचा हा प्रयत्न झालेला आहे का? आणि तसं जर झालं असेल तर मग पुन्हा तीच चर्चा सुरू आहे की हिजबुल्ला असेल किंवा तत्सम कुठल्याही दहशतवादी संघटना असतील किंवा अगदी जे वेगवेगळे देश सध्या युद्धाला सामोरे जात आहेत तर त्यांच्याकडे असलेले वेगवेगळे शस्त्र असतील, तर जिथे जिथे लिथियम बॅटऱ्यांचा वापर झालेला आहे त्या बॅटरींचाच पुढे शस्त्र म्हणून उपयोग केला जाऊ शकतो का, अशी आता ग्लोबल चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्या दृष्टीनं ह्या अत्यंत वेगळ्या अनोख्या अशा घटनेकडे बघितलं जात आहे. माहिती अशी आहे की जवळपास 10,000 पेक्षा अधिकचे लोक याच्यामध्ये जखमी झालेत. एकाच वेळेला पेजरचा ब्लास्ट झाला आणि कुणाला कळण्याच्या आत काही फ्रॅक्शन ऑफ सेकंड आपण ज्याला म्हणतो तसे लोक जखमी झालेत. आणि म्हणून ही जी चर्चा होते आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इस्रायल हे अत्याधुनिक तंत्रज्ञानासाठी जगप्रसिद्ध आहे. विशेषतः संरक्षण सिद्धतेमध्ये इस्रायलनी ज्या ज्या पद्धतीची सिद्धता मिळवलेली, आपल्याकडे पण मधल्या काळात एक प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं होतं पेगाससचं, तर ती संरक्षण सिद्धता इस्रायलकडे आहे. आणि इस्रायलचा मधल्या काळामध्ये पॅलेस्टीन संदर्भातला जो कॉन्फ्लिक्ट आहे, जो अजूनही संपलेला नाहीये, तर तो कॉन्फ्लिक्ट पाहता एका वेगळ्या पातळीवरती आता हा संघर्ष जाऊन पोहोचलाय. आणि सगळ्या बाजूनी विशेषतः शत्रू राष्ट्रांनी घेरलेलं इस्रायल हे वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरतं आणि तीच क्लुप्ती आता यांनी इथे वापरली का, ह्याबद्दलचा जागतिक पातळीवरती खूप मोठा सध्या एक चर्चेचा पट उलगडलेला आहे. आणि ती चर्चा त्या दृष्टीने सुरू आहे की इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा एक शस्त्र म्हणून वापर केला गेलाय का, आणि लिथियम बॅटऱ्या ह्या जर शस्त्र म्हणून वापरल्या गेल्या तर मग त्याचे परिणाम जागतिक पटलावरती काय होतील. अगदी आपल्याकडे ईव्ही सुद्धा आपण लिथियम बॅटरीवरती वापरतो, मोबाईल फोन्स आहेत जे लिथियम बॅटरीवरती आहेत.
नक्कीच राहुल, पेजर म्हणजे नेमकं काय आणि पेजरच्या माध्यमातून हिजबुल्ला नेमकं कसं काम करत होते?
याच्यामध्ये त्यांचं जे कम्युनिकेशन आहे हिजबुल्लानी, बघा आपण सगळेजण जे तंत्रज्ञान वापरतो आहोत ते आता मोबाईलवरती गेलेलं आहे, पण जिथे तुमचा संवाद हा ट्रॅकवरती जाऊ नये, तुमचा संवाद जो सुरू आहे तो शत्रूला कळू नये, यासाठी पेजरचा वापर हिजबुल्लाकडनं केला जात होता. नेमकं हे कथितरित्या इस्रायलनी जर हे केलं असेल तर त्यांनी ते बरोबर ओळखलं. काही मिनिट आधी हे पेजर अपडेट झाले होते असे म्हणतायत. आणि जी चर्चा मी ऐकतो आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरती ती हीच आहे की हिजबुल्लाच्या एका अशा कुठल्या तरी कम्युनिकेशनमध्ये हे इस्रायलची जी कुठली संस्था असेल ती घुसली आणि ते जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे त्यालाच त्यांनी शस्त्र म्हणून त्याचा वापर केला. आणि मग तुम्ही बघत असाल ती जी दृश्य आता दिसत आहेत ते अगदी सुपर मार्केट असेल, मॉल असेल, तर त्या ठिकाणी एकाच वेळेला हे ब्लास्ट झालेले आहेत. आणि हिजबुल्लाच्या कम्युनिकेशनमध्ये इस्रायलची एंट्री ही त्या अर्थाने महत्वाची ठरते, कारण मधल्या काळामध्ये जेव्हा इराणच्या संदर्भामध्ये त्यांचा अणुशास्त्रज्ञाचा कथितरित्या खून झाला त्याच्यानंतर एक तणाव वाढला होता. इराण आणि इस्रायलचं एक अशी पातळी येऊन ठेपलेली होती की हे दोन्ही राष्ट्र आता एकमेकांच्या विरोधामध्ये युद्धात उतरतील का. त्यानंतर मग अमेरिकेचा हस्तक्षेप झाला, रशियाने काही भूमिका प्ले केल्या. ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये आता जी चर्चा होते आहे ती हिजबुल्लाच्या कम्युनिकेशनमध्ये फक्त इस्रायलची संस्था गेलेली नाहीये, तर त्यांनी ज्या डिव्हाइसचा ज्यासाठी वापर केलाय ते घातक पण आहे आणि संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीने किती महत्वाचं आहे याबद्दलचे जागतिक संरक्षण तज्ज्ञ बोलतायत.
नक्कीच, तुम्ही जसं बोललात पेजर हे सिक्रेट चॅटचं माध्यम होतं हिजबुल्लाचं, पण तेच हॅक करून त्याचा स्फोट घडवण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी ज्यांच्याकडून इस्रायलनी हा स्फोट घडवून आणल्याचं हिजबुल्लाचं म्हणणं आहे, पण ज्यांच्याकडून हा स्फोट घडवण्यात आला त्यांच्याकडे ऑलरेडीच हिजबुल्ला यांच्या या पेजर संदर्भात अधिक माहिती होती, कारण ते जेव्हा ऍक्टिव्हेट झाले त्याच्या काही मिनिटांनंतरच हा स्फोट झालेला आहे.
तेच कम्युनिकेशन जे हिजबुल्लाचं आहे, त्या हिजबुल्लाच्या कम्युनिकेशन मध्ये आपण असं म्हणू की आता बघा पुन्हा तेच आहे की इस्रायल हे इतकं अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरत आहे की मी जेव्हा इस्रायलमध्ये हे युद्ध कव्हर करत होतो, पॅलेस्टीन आणि इस्रायल मधल्या काळातलं जे सुरू होतं, तेव्हा दिसत होतं की ज्या पद्धतीचे ड्रोन हल्ले होत आहेत त्यातली 99% अॅक्युरसी इस्रायलची अशी होती की त्यांचा जो anti missile drone activate करण्याचा तंत्रज्ञान आहे ते हवेतल्या हवेत ते डिस्ट्रॉय करत होते. तंत्रज्ञानाच्या दृष्टीने आज तरी इस्रायलला तोड नाहीये. आणि मधल्या काळामध्ये फक्त पॅलेस्टीन आणि इस्रायलचं युद्ध सुरू झाल्यानंतर जी एक प्रकारची इस्रायल विरोधी आघाडी आहे ती ऍक्टिव्ह झालेली आहे. त्यात हिजबुल्लाचा रोल फार महत्वाचा होता. सरप्राइझिंग अटॅक हिजबुल्लानी केले. इराणकडनं सुद्धा ज्या पद्धतीनं इस्रायलवरती अटॅक झाला त्याची कल्पना तशा पद्धतीने इराण धाडस करेल असं वाटलं नव्हतं. हिजबुल्ला आणि इराण हे एक वेगळ्या पद्धतीचं कॉम्बिनेशन इस्रायलच्या विरोधामध्ये अलीकडच्या काळामध्ये जास्त ओपनली आपण त्याला म्हणू तशा पद्धतीने ऍक्टिव्ह झालेलं आहे. आणि हे पेजर कम्युनिकेशन जे होतं ते पेजर कम्युनिकेशन हिजबुल्लाचं खूप दिवसापासून इस्रायल कदाचित ट्रॅक करत असेल, कारण याचे तपशील आणखी येणं बाकी आहे. पण आता मी चर्चा ऐकतो आहे ती हीच आहे की ज्या पद्धतीनं ते कम्युनिकेशन शोधलं गेलं, ज्या पद्धतीनं पेजर अपडेट झाल्यानंतर इमिडिएट ब्लास्ट झाले, तर त्याच्यातनं चिंता व्यक्त ही होते आहे की हे एक नव्या पद्धतीचं दहशतवाद विरोधी युद्ध ठरेल की ज्यालाही इस्रायलकडनं अशा पद्धतीचं तंत्रज्ञान मिळेल, तर त्यानंतर तुमचा दहशतवाद विरोधी लढा असेल किंवा पारंपरिक युद्धशास्त्र असेल ज्याला आपण हार्डवेअर म्हणतो, त्या हार्डवेअरच्या कॉन्सेप्ट सुद्धा सगळ्या बदलल्या जातील. आणि कदाचित आज ज्या पद्धतीची घटना आत्ता घडलेली आहे त्यानंतर पुढे पारंपरिक युद्ध किंवा दहशतवाद विरोधी युद्धाचा संदर्भच सगळा बदलून जाणार आहे असं म्हणतायत. कारण जर तुमच्या लिथियम बॅटऱ्याचा किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेटला अशा पद्धतीनं रिमोटली हँडल करण्याची क्षमता इस्रायलकडे आली असेल, जी आता सिद्ध होते की ज्या पद्धतीचे इथे ब्लास्ट झालेत, तर मग मात्र तुमच्या दहशतवाद विरोधी पारंपरिक लढ्याचं संपूर्ण रूप बदलून जाईल. अर्थात इस्रायलनं पुन्हा तेच सांगितलं पाहिजे की याची कुठलीही जबाबदारी घेतलेली नाही, ते घेणार पण नाही. आपल्याकडे सुद्धा पेगासिसचा वाद झाल्यानंतर अधिकृतपणे कुठलंही स्टेटमेंट आलेलं नव्हतं, पण ही एक वेगळ्या पद्धतीची घटना आहे की जी पूर्णपणे संदर्भ बदलू शकते. अर्थात ते तंत्रज्ञान काय आहे आणि पेजर अपडेट केल्यानंतर फ्रिक्वेंट एका मिनिटामध्ये हे सगळं इतक्या पद्धतीनं कसं घडलं याबद्दलचे तपशील जसे जसे येतील तसे तसे याचा उलगडा आपल्याला होईल. पण हे एका पद्धतीचं नव्या वळणावरती येऊन ठेपलेलं हे आजचं दृश्य आपण म्हणू शकतो की जे दिसतंय की फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये हे ब्लास्ट झाले.
अगदीच राहुल, इस्रायल आणि हिजबुल्लामध्ये हा जो संघर्ष सुरू आहे, जे युद्ध सुरू आहे, त्याचे भारतावर काय परिणाम होऊ शकतात?
नाही, भारत आणि इस्रायल मग आपल्या ज्या वेळेला पॅलेस्टाईन आणि इस्रायलचा संघर्ष सुरू झाला तेव्हा आपल्या पंतप्रधानांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्याचं रिफ्लेक्शन मिडल ईस्टमध्ये आले. त्यानंतर एस जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी बऱ्यापैकी सावरासावर केली, कारण आपला इराण, इराक आणि ह्या सगळ्या संदर्भातला एक वेगळ्या पद्धतीचा दृष्टिकोन आहे जो वाजपेयी यांच्यापासनं आहे, की जो आपण एक प्रकारे न्यूट्रल भूमिका घेतलेली आहे. पण वाजपेयी यांच्या काळापासूनच आपला इस्रायल बरोबरचा जो मैत्रभाव आहे तो अधिक वाढला, टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफर झालं आणि एक असं म्हटलं जातं की अमेरिका इस्रायल ऑब्व्हियसली त्यांचा जो काही एकमेकाबरोबरचा संरक्षण सिद्धतेचा करार आहे की अमेरिकेनं इस्रायलच्या संरक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे आणि अमेरिकन सिनेटमध्ये आपण बघतो की वेळोवेळी इस्रायल संदर्भात मदतीचा हातही दिला जातो. जेव्हा केव्हा इस्रायल अडचणीत येतं त्यावेळेला अमेरिकेची संरक्षण सिद्धता ही सिद्ध असते. म्हणजे मी जेव्हा तेल अवीवमध्ये होतो तेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्या दिवशी आलेले होते, अगदी तिसऱ्याच दिवशी, की जेव्हा इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा तणाव हा एका वेगळ्या पातळीवरती जाताना दिसत होता. आता याच्यामध्ये जागतिक राजकारणाचा भाग म्हणून भारताची जी काही मैत्री आहे अमेरिकेबरोबर आणि इस्रायल बरोबर जे टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफर आहे, तर त्याच्यातनं इस्रायल बरोबरच्या आपल्या संबंधाचा मिडल ईस्टवरती परिणाम होऊ शकतो, झालेलाच आहे. पण अजूनही भारत असा थेटपणे इस्रायलच्या बरोबर उभा आहे अशा पद्धतीचा अजून आपण जागतिक स्टँड घेतलेला नाही. आपण या कुठल्याही गोष्टीकडे प्रतिक्रिया देत असताना आपले इंटरनॅशनल संबंध जे आहेत त्याला लक्षात घेऊनच ते करतो आणि म्हणूनच आपण ज्याला कोर्स करेक्शन म्हणतो ते पंतप्रधानाच्या त्या वक्तव्यानंतर एस जयशंकर यांनी ते कोर्स करेक्शन केलं. मधल्या काळामध्ये इस्रायल बरोबरचा कुठलाही उघड असा या देशाला आपल्या भूमिका घेतलेली नाहीये, पण आपण इस्रायल बरोबर मैत्रभाव ठेवून आहोत हे तर सगळ्यांना माहितीच आहे.
नक्कीच राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.